दक्षिण पूर्व अरबी समुद्रावर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर हे ठळक कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची शक्यता असून त्याची वाटचाल ही नॉर्थ नॉर्थ ईस्टवर्ड होण्याची शक्यता आहे. ईस्टर्ली वाऱ्यांमुळे राज्यात विशेषतः कोकण व मध्य महाराष्ट्रात साऊथ ईस्टर्ली व साऊथ साऊथ ईस्टर्ली वाऱ्यांची तीव्रता वाढेल. त्यामुळे कोकण व मध्य महाराष्ट्रात आर्द्रता असेल. यावरून राज्यातील हवामान असा असेल. गोवा व लगतच्या भागात तीन जानेवारीनंतर ड्रिजेल किंवा हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. पाच ते आठ जानेवारी या काळात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पाच जानेवारीनंतर तुरळक ठिकाणी अति हलक्या ते हलक्या पावसाची शक्यता असेल. सहा ते आठ जानेवारीला हलक्या पावसाची शक्यता राहील. मराठवाडा व विदर्भात सहा जानेवारीनंतर तुरळक ठिकाणी अति हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच तापमानातील बदल असा असेल. पाच जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरणामुळे किमान तापमानात वाढ होईल, परंतु सहा जानेवारीनंतर पावसाच्या शक्यतेसोबत किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. हवेतील आर्द्रता व ढगाळ वातावरणामुळे कमाल तापमानात हळूहळू घट होईल, त्यामुळे दिवसा थंडी जाणवेल. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. आजपासून पुढील बहात्तर तासात आकाश मुख्यतः निरभ्र असून वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ व सकाळी धुके पडण्याची शक्यता राहील. पाच जानेवारीनंतर ढगाळ वातावरणात थोडीशी वाढ होईल व पावसाची शक्यता असेल. त्यामुळे सहा जानेवारीनंतर किमान व कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. नऊ जानेवारीनंतर आकाश मुख्यतः निरभ्र राहील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.